उद्या सगळे टॉपचे बैल मैदानामध्ये दिसतील. अखंड महाराष्ट्रात एक मोठं आणि नामांकित मैदान चोराडेचं. त्या चोराडेच्या मैदानामध्ये कोणते बैल कोणत्या सोब बैलासोबत पळणार, एक टॉपचे दहा पैरे फिक्स पैरे सांगतोय मी तुम्हाला. एक नंबरचा पैरा आहे शॉटगन मेहरबान आणि सम्राट, शाकीर पठाण यांचा सम्राट ही जोडी पळताना दिसेल. आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे मेहरबान काय पळतो आणि सम्राट सुद्धा काय पळतो. सम्राट या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक ऑस्ट्रेलियाची टीम कशी असते तशा टीम एक अबाधित किल्ला येतो आणि तो सहजासहजी हरत नाही येतो असा हा सम्राट. आणि नक्कीच सम्राट आणि मेहरबान ही जोडी उद्या सज्ज आहे त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला. दोन नंबरचा पैरा आहे आत्ता ब्याऐंशी लाखाची नवीन खरेदी आणि ख विक्री असा हा राजा शाकीर पठाण यांचा आणि त्या पुणेकरांचा, आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल साई संतोष तोडकर यांचा साई. आणि नक्कीच एक मोठी जोडी, अपराजित जोडी उद्या सगळ्या महाराष्ट्राला बघायला मिळेल, कारण की दोन्ही टॉपचे बैल छत्रपती संभाजीनगरचे आहेत. आणि आता छत्रपती संभाजीनगरचा म्हणता येत नाही राजा, कारण की अर्धा बैल पुणेचा आहे आणि अर्धा बैल छत्रपती संभाजीनगरचा. बघूया राजा आणि साईला खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. तीन नंबरचा पैरा आहे किरण अप्पा शालगाव कालगावकर, उत्तम शेठ गवळी यांचा रैना हिंद केसरी रैना. आणि हा रैना आपल्याला घरणिकेकरांचा हिंद केसरी राजा या बैलासोबत पाहताना दिसेल. आणि राजा आणि हा रैनाची उद्या एक टॉपचा पैरा आहे, टॉपची जोडी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा देतोय. चार नंबरचा पैरा आहे पेडगावची एक नंबरची हिंद केसरीची जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला. महान भारत केसरी हरण्या सातशे बावीस, हा सातशे बावीस हरण्या आपल्याला शिरसवडीकरांची रायफल कमबॅक करते आणि तो कमबॅक उद्या चांगलाच असेल, कारण की ही एक जोडी अपराजित जोडी आहे. पेडगावच्या मैदानामध्ये काय पळाली जोडी होती, डोळ्याचं पारणं फेडलं होतं या जोडीनं. आणि नक्कीच उद्याच्या मैदानासाठी ही सुद्धा जोडी सज्ज झाली. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. पाच नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी पैलवान अभिजित भैया पवार तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम Hind Kesari Sarja eight five double zero हा आपल्याला पळताना दिसेल वैभव कदम यांच्या रुद्रासोबत. आणि रुद्रा असा तुम्हाला वाटतोय असा साधा सुद्धा बैल नाही, कारण की तो एक टॉपचाच बैल आहे. नक्कीच टॉपच्या मैदानात टॉपमध्ये राहतो असा हा रुद्रा. रुद्रा आणि सर्जाची जोडी उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाली. खूप साऱ्या शुभेच्छा. सहा नंबरचा पैरा आहे घरचा सात साज आपल्याला पळताना दिसेल पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा. आणि नक्कीच दोन्ही बैल एक टॉपची बैल आहेत, कोणत्याही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये टॉपला असतातच, कायम गुलालामध्ये असणारी अशी बैल ह पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा घरचा साज उद्या आपल्याला पाहताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला, उद्या गुलाल करावा या जोडीने. सात नंबरचा पैरा आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज सचिन चव्हाण वाई यांचा वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असलेला हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला पळताना दिसेल. वाईकरांचा नंद्या जो हिंद केसरी पेडगावच्या मैदानामध्ये झालेला होता, हाच नंद्या आणि रायफलची जोडी आपल्याला पळताना दिसेल उद्याच्या मोठ्या मैदानामध्ये चोराडीच्या. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा जोडीला देतोय.
आठ नंबरचा पैरा आहे किन्हीकरांचा हिंद केसरी रायबा आणि त्याच्यासोबत पाहताना दिसेल कोरेगावकरांचा हिंद केसरीचा मानकरी असलेला स्वराज. स्वराज सध्या एक टॉपचा फॉर्ममध्ये बैल असलेला आहे. नक्कीच जर टॉपचा जर पैरा असेल तर तो बैल सहजासहजी कोणाला ऐकणार नाही आणि नक्कीच तो थोडासा आता कमबॅक करतोय आणि नक्कीच कमबॅक एक चांगलंच असेल स्वराजचं. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी स्वराजला उद्याच्या मैदानासाठी. रायबा आणि स्वराजला एक टॉपची जोडी आहे आणि सतत गटून पळते आणि चांगली पळते. खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला. नऊ नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील छत्रपती संभाजीनगरकरांच्या बैलांचा वस्ताद असा असलेला हा लखन. हा लखन आपल्याला पळताना दिसेल नितीन आबा शेवाळे यांच्या पाखऱ्यासोबत आणि पाखऱ्या लखन एक कॉम्बिनेशन खूप चांगलं जुळून येतं आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये खूप छान अशी जोडी पळेल ही जोडी. बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा जोडीला देतोय. दहा नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि हा सुंदर आपल्याला पळताना दिसेल भोळा शंकर या बैलासोबत आणि नक्कीच बघूया उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करतोय हा मुरुमकरांचा सुंदर आणि भोळा शंकर. खूप साऱ्या शुभेच्छा. अकरा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठ्या मैदानात तो फायनलला राहतो असा हा सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी भारत हिंद केसरी सुंदर. हा सुंदर आपल्याला पळताना दिसू शकेल असं वाटतंय चिपळूणकरांच्या बिरजासोबत, कारण की ही जोडी सतत पळते आणि सतत गुलाल घेते. बघूया उद्याच्या मैदानात काय कमाल करते ही जोडी. आणि शेवटचा बारा नंबरचा पैरा फिक्स असलेला हा पैरा जो आहे तो एक बोपर्डीकरांचा लाडू. हा लाडू आपल्याला पळताना दिसेल सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्यासोबत आणि नक्कीच बघूया बोपर्डीकरांचा लाडू आणि सिकंदर काय कमाल करतायत. हे होते मैदानातील एक फिक्स बारा पैरे आणि नक्कीच काही पैरे तुम्हाला माहीत असतील तर कमेंट्समध्ये सांगा. बकासूरचा पैरा मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती के फॉर किरण या चॅनलवरती सांगितला आहे, तिथे जाऊन बघा. धन्यवाद.